आज गणेश खंडागळे, प्रगती शेतकरी गणेश खंडागळे आपण याच्या प्लॉटवर आलेलो आहे. ते ना एकदम कमी खर्चात आणि शेणखतावर प्लॉट काढलेला आहे आज. तर याचा आदर्श प्रत्येक शेतकऱ्यांना घ्यायला पाहिजे. आज आपण एखादी खताची गोणी वगैरे घेत असेल तर 1700, 1800, 1900 किंवा 2100 रुपयापर्यंत खत झालेलं आहे आज. तरी आपण गणेश सर यांचा आदर्श घ्यायला पाहिजे. आपण शेतकऱ्याला विचारू बा, आपण आतापर्यंत याला किती खर्च केला आणि शेणखत किती वापरलं?
शेणखत आम्ही वापरलेले आहे त्याला चारच टारल्या वापरलेल्या आहे सुरुवातीला.
हां.
त्याच्यानंतर मी त्याला वरून रासायनिक खत टाकले थोडं थोडं.
हां.
त्याच्यानंतर मी खर्च केलेलं नाही त्याला, फक्त आपलं ह्युमिक सोडलेलं आहे आणि एक मुळ्याचं हे औषध सोडलेलं आहे फक्त त्याला, बाकीचं काहीच नाही. ते काय म्हणतील ते.
मुळ्याचं औषध सोडलेलं आहे.
हा, बस बाकीच नाही सोडलेलं काही.
आणि तर आता काय झालेलं आहे, हे आता गणेशजीच्या प्लॉटला बॅक्टेरियल करपा आलेला आहे आज. आज आपण बघू शकतात. आणि ह्यो करपा काय येतोय, ज्यावेळेस आपण नत्र आणि स्फुरद देत असतोय आणि आपण पोटॅशची कमतरता असते आता जमिनीत, कारण जास्त पाऊस असतो त्याच्यामुळे आपल्याला पोटॅशियमची जास्त कमतरता असते, कारण पोटॅशियम पाण्यातून निगरून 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 जमिनीत जातं आणि एखादी आपली विहीर वगैरे असेल ते विहिरीत जातं. आता आपण कधी विहिरीचं पाणी आज चेक केलं तर विहिरीच्या पाण्यामध्ये आज आपलं बरंच पोटॅशियमचे हे समजतं आहे आज.
हा, बरोबर राहतं ते.
हो, तर आपण त्याच्याकरता आज गणेश खंडागळ्याला बॅक्टेरिया करपा असल्यामुळे जेस वाल्याचा आपण पोटॅश 50 देतोय. कारण काय आता हे पूर्ण हा करपा याच्यातून हे होईल. आणि त्याच्या अहवाल आपण गणेश सरला गणेशजीला सांगितलं आपण आता मॅग्नेशियमला सोडायचं आहे. मॅग्नेशियमवर आपण मॅग्नेशियम स्वस्त असल्यामुळे आपण मॅग्नेशियमवर दुर्लक्ष करतोय, बा हे स्वस्त आहे. पण मॅग्नेशियमची गोष्ट कशी 2 in 1 गोष्ट आहे. मॅक्रोन्यूट्रनचं सुद्धा काम करतं आहे आणि सल्फर घटक असल्यामुळे बुरशीनाशकचं सुद्धा काम करतं आहे.
हा.
त्यातून गणेश सरजी, तर तुम्हाला आज याची अपेक्षा किती क्विंटलची वाटते उत्पन्नाची?
तर सरासरी माझं एक म्हणणं आहे बुवा, मागच्या वर्षी आम्ही इतका खर्च केलेला होता, त्यावेळेस आम्हाला 150 175 क्विंटलचा अपेक्षा मागच्या वर्षी काढली होती आम्ही. पण मी यंदा खर्च केलेला नाही, 100ची अपेक्षा धरून चालली.
100ची नाही तरी तरी गणेशजी तुमचं आज कधी बघितलं, आज मी जवळपास 30 ते 35 प्लॉटला व्हिजिट दिलेली आहे आज.
हां
पूर्ण आपला परिसर संभाजीनगरचा पूर्ण परिसर असा प्लॉट मी आज नजरेत मी आज पहिलाच बघितला.
हां. हो का?
हो, कारण काय एकदम हे आणि ते तुमचे ते तुम्ही जे जास्त खतने सोडले किंवा एक हे केल्या गोष्टी, त्याच्यामुळे तुमच्या जवळपास निमुटड आलेलं नाही आणि प्लॉट कुठे स्टॉप झालेलं नाही. तर आपल्याला त्या माध्यमातून काय करणं आहे, जे तुम्ही काय म्हणशा बाबा तुम्ही जेस ॲग्रोचं काय करता, कारण आपल्याला रिझल्ट मिळाले म्हणून आपण इतर शेतकऱ्याला सांगतोय.
आणि प्रोडक्ट असे असतं, कारण GSवाल्याचं कसं आहे, जवळपास 100% शेतकऱ्याकरता ते माणूस काम करतोय आज.
हा हा.
एक साधारण माणूस आहे. आणि ज्यावेळेस सडी ज्यावेळेस लागत होत्या त्यावेळेस एक एक हे सुद्धा कंपनीचा प्रतिनिधी शेतकऱ्याच्या बांधावर नाही आला.
नाही आला, नाही आला.
त्यावेळेस स्वतः जसवाल सर इकडे हे असेल, डोंगरगाव असेल, आडगाव असेल, त्या साईडला शेतकऱ्यामध्ये जाऊन सनी आणि काही डेमो वगैरे देऊन बरेच प्लॉट त्यानं थांबवलेले आहेत.
हा हा.
मग तुम्ही म्हणशाल बा का का बा तुम्हाला वाटत असेल बा याला काही कंपनीकडून नाही भेटत, पण तो माणसाने शेतकऱ्याकरता काम केलं, त्याच्याकरता मी हे सांगतोय.
नाही नाही नाही.
आणि आज आपण याला मॅग्नेशियम देऊन त्याच्यानंतर पोटॅश देणार आहे 3-3 दिवसांनी आणि त्याच्यानंतर आपण 4 दिवसांना पुन्हा हे बॅक्टेरिया करपा त्याचा पूर्ण जाणार आहे आणि आपण पुन्हा या प्लॉटवर व्हिडिओ बनवणार बा याचे रिझल्ट कसे मिळाले.
बरं.
तर आता गणेश सरचा प्रत्येक शेतकऱ्यांना आदर्श घ्या, खर्च कमी कसं होईल ते बघा आज. धन्यवाद.